सरपणी नदीवर दिशादर्शक फलक लावणे आवश्यक, अन्यथा मोठा अपघात होऊ शकतो. सविस्तर वृत्त असे की विसरवाडी सरपणी नदीवरील फरशी पुलावर दिशादर्शक फलक नसल्याने महामार्ग क्रमांक सहावरील विसरवाडी लगत बांदरपाडा रस्त्यावरील अरुंद फरशी पुलावर पाण्याचा अंदाज न आल्याने पाण्यात इको कार अडकल्याने दोन जणांचे प्राण थोडक्यात बचावले. तसेच तेथील पुलावर बॅरिकेटिंग लावणे गरजेचे असून तेथे बॅरिकेटिंग न लावल्याने पुन्हा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. विसरवाडी गावानजीक सरपणी नदीच्या मोठ्या पुलाच्या शेजारी असलेला छोटा व जुना फरशी पूल असल्याने पूल पाण्याखाली गेल्याने वाहन चालकाला पाण्याचा प्रवाह व फरशी पुलावरील खड्ड्यांचा अंदाज न आल्यामुळे त्या पाण्यात कार मार्गस्थ करण्याच्या प्रयत्नात पाण्यात वाहून जाताना कार थोडक्यात बचावली. तर पुलावरील पाण्यात कार अर्धी बुडाली आहे. त्यातून दोन प्रवाशांना आपली कार सोडून आपला जीव वाचवावा लागला. महामार्गावर दिश-, दिशादर्शक फलकाच्या अभावामुळे रात्री अपरात्री अपघात घटना घडत असतात. त्यासाठी संबंधित महामार्ग प्राधिकरण विभाग व ठेकेदार कंपनीने गांभीर्याने लक्ष देणे गरजेचे आहे. सदर प्रकार रात्री नऊ साडेनऊच्या सुमारास घडला. या कारमध्ये प्रद्युम्न बाळू चव्हाण व सुमित भोसले राहणार छडवेल कोरडे दोन प्रवासी बसले होते. स्थानिकांच्या मदतीने त्यांना सुखरूप बाहेर काढण्यात आले. पाण्यामध्ये अडकलेली कार क्रेनच्या सहाय्याने बाहेर काढण्याचे काम सुरू होते. या ठिकाणी बघ्यांनी मोठी गर्दी केली होती. Bureau report Ganesh Sonawane, Navapur news channel network.
दादा, कुठून कुठपर्यंत जात होता तुम्ही?
आम्ही नवापूरहून इथून येत होतो. आम्ही नंदुरबारचा रस्ता मागेच सोडला.
हां हां.
त्यानंतर आम्हाला वाटलं की आम्ही असं फिरून मधून असं नवापूरमधून मध्ये नंदुरबारच्या रस्त्याने जाऊ.
बरोबर.
पण जाताना आम्हाला माहिती नव्हतं, रस्ता पण मोकळाच वाटला आम्हाला.
हां हां.
पण जाताना अचानक अ, पाणी पण जास्तच चाल म्हणजे कमीच चालत होतं असं वाटलं आम्हाला. मग पुढे क्लिअर रस्ता असेल, पण जाताना अचानकच अ, मध्ये खड्डा होता आणि ते पाणी तिथं एकदम भरलं आणि गाडी आमची तिथं अटकली. मध्ये पण वाटतं पाणी घुसतंय आणि आम्ही तिथून जेमतेम बाहेर पडलो आणि इथं आता आम्ही मदतीची हे आता सध्या वाट पाहतो.